मित्रांनो, माझे नाव सागर आहे. मी एका ठिकाणी जॉब करायचो आणि भाड्याने खोली घेऊन राहतो. ही खोली मला माझ्या जॉबवरच्या मित्राने करून दिली होती. तो पण माझ्या बाजूला राहत होता. त्याच्याकडे त्याची काकू काका आणि तो राहायचा. काकाचे काम जास्त बाहेर असल्यामुळे तो तिथे राहत होते. आता सोबत काम करत असल्यामुळे मी त्याच्याकडे नेहमी जात होतो. त्याची काकू पाहायला छान होती आणि मी तिच्याकडे नेहमी बघत होतो, कारण तिची पर्सनॅलिटी फारच छान होती. तसेच माझे बोलणे पण काकू सोबत नेहमी व्हायचे आणि कधी कधी ती काही काम करत असताना नकळत मला त्या गोष्टी दिसायच्या. तसेच तिला पण हे सर्व माहीत होते, कारण मी तिच्याकडे बघितल्यावर तिचे पण लक्ष माझ्याकडे जायचे. फार दिवस असे चालले आणि मला ती आवडू लागली, पण माझी कधी हिंमत नाही झाली तिच्याशी बोलायची. काही दिवसांनी मित्राला दुसरीकडे जॉब लागला म्हणून तो इथून खोली सोडून गेला आणि त्यानंतर मला काकू कधीच दिसली नाही. माझ्या मित्रांसोबत नेहमी बोलणे व्हायचे आणि मला तो आपल्या घरी बोलवायचा, पण मी कधी त्याच्या नवीन खोलीत गेलो नाही. आता फार दिवस झाले माझे त्याच्याशी बोलणे झाले नव्हते, म्हणून मी त्याला एकदा फोन केला. फोन त्याच्या काकूने उचलला. तिच्याशी बोलल्यानंतर कळले की तो आपल्या काकासोबत गावाला गेला आहे. माझ्याकडे फोन नसल्यामुळे त्याने आपला फोन माझ्या जवळ ठेवला आहे. ती म्हणाली, आजकाल तू घरी येत नाही, तसेच तुला आमची आठवण सुद्धा येत नाही. मी म्हणालो, तसे काही नाही आहे, मला तुमची नेहमी आठवण येते. तसेच आम्ही बोलत होतो त्यावेळेस तिच्या बोलण्यावरून समजले की तिला काहीतरी समस्या आहे. मी तिला जास्त जोर देऊन बोलल्यावर कळले की काकाचा जॉब सुटला आहे आणि माझा मित्र पण गावाला जायचा बोलतो, त्यामुळे तिच्याकडे पैशाची टंचाई भासत आहे. मी तिला म्हणालो, तुम्हाला काही पैसे हवे असेल तर सांगा, मी देतो. तर नाही म्हणाली. तरी सुद्धा मी तिला न विचारता पैसे ऑनलाईन पाठवले. नंतर तिने मला कॉल केला आणि म्हणाली, तू मला पैसे पाठवले का? मी तिला हो म्हणालो. तर म्हणू लागली, कशाला पाठवले पैसे, मी केले असते ॲडजस्ट. आता मी तिला म्हणू लागलो, तुम्ही मला आपले समजत नाही म्हणून तुम्ही असे बोलत आहात. तर म्हणाली, तसे नाही आहे, मला कुणाला त्रास द्यायला आवडत नाही. मी म्हणालो, मला तुमच्या कुठल्याही गोष्टीचा कधी त्रास होत नाही आणि समोर चालून सुद्धा कधी होणार नाही. तर म्हणाली, तू का बर माझी एवढी चिंता करतो? मी म्हणालो, ते मला माहीत नाही, माझी इच्छा झाली तुमची मदत करायची तर केली. यावर ती म्हणाली, एवढी काळजी आहे माझी, पण एकदा तरी भेटायला आला नाही.
मी तिला बोललो, ठीक आहे, उद्या सकाळी येतो. तर म्हणाली, ये नक्की. दुसऱ्या दिवशी मी सकाळी तिच्याकडे पोहोचलो. तिच्या घरी गेलो तर ती किचनमध्ये कामे करत होती आणि मी तिथेच तिच्या सोबत बोलू लागलो. ती म्हणाली, बरे झाला आला तू, मला पण थोडे बरे वाटेल, नाही तर एकटे राहून कंटाळा येतो. आणि म्हणू लागली, थांब चहा बनवते. पण तिच्या किचनकडे बघून मला लक्षात आले की तिच्याकडे काहीच खायचे सामान नाही आहे. मी लगेच चहा पिला आणि तिला म्हणालो, मला एक काम भेटले आहे, ते मी करून लवकर येतो. तर म्हणू लागली, लवकर ये, मी तुझी वाट बघत आहे. त्यानंतर मी किराणा दुकानमधून काही सामान खरेदी केले आणि तिच्याकडे आलो. मी आलो आणि तिला सामान दिले. ती म्हणाली, काय आहे यामध्ये? मी बोललो, बघून घ्या तुम्ही काय आहे. तिने सर्व वस्तू बघितल्या आणि म्हणाली, तू का आणले या वस्तू, तुला मी सांगितले का? यावर मी तिच्याकडे बघून म्हणालो, काही गोष्टी सांगाव्या लागत नाही, समजाव्या लागतात. आणि मला समजले होते तुमच्याकडे काही नाही आहे म्हणून. ती माझ्याकडे बघून फार प्रेमळ स्वरात म्हणाली, फार काळजी करतो तू माझी. मी पण तिच्याकडे बघितले आणि म्हणालो, मला तुमची काळजी करायला फार आवडते. यावर ती हसली आणि म्हणू लागली, म्हणूनच तू नेहमी माझ्याकडे बघत होता का? मी हो म्हणून मान हलविली. त्यानंतर ती म्हणाली, थांब मी लवकर जेवण तयार करते. ती किचनमध्ये जाऊन जेवण बनवत होती आणि काही वेळाने तिच्याकडे गेलो आणि तिला कामात मदत करू लागलो. मी असे करताच तिने माझ्याकडे बघून स्माईल दिली. नंतर जेवण तयार झाले आणि आम्ही जेवण केले. आता तिला म्हणालो, आता मी घरी जातो, नाही तर फार उशीर होईल. तर म्हणाली, आज जाऊ नको, उद्या जा, कारण अगोदरच उशीर झाले आहे आणि तुला थोडे दूरच जायचे आहे. ती अशी का बोलली हे मला समजले नव्हते, कारण तेवढा पण उशीर झाला नव्हता. मी तिला म्हणालो, मी कपडे पण आणले नाही आहे. तर म्हणाली, काही हरकत नाही, तुझ्या मित्राचे कपाटामध्ये कपडे ठेवले आहे, त्यातून काही घालून घे. आणि ती सर्व आवरून कपडे चेंज करून आली. पण तिचे कपडे फारच मोकळे होते आणि ती मी आणलेले वस्तू सर्व खुर्चीवर बसून ठेवत होती. ती खाली वर करून वस्तू ठेवू लागली आणि मला ते स्पष्ट दिसू लागले. माझी अवस्था आता बिघडत होती, कारण फार वेळ झाला ती त्या कामात होती आणि मित्राच्या त्या कपड्यावरून तर अजूनच जास्त दिसू लागले. मी ते बरोबर करत असताना तिचे लक्ष माझ्याकडे पडले आणि तिला ते दिसून आले. ती माझ्याकडे बघून एक वेगळीच स्माईल दिली आणि आता आम्ही बसून होतो. ती म्हणाली, आज तू माझ्यासाठी खूप काही केले आणि ते माझ्या नेहमी लक्षात राहील. मी तिच्याकडे बघून म्हणालो, मला नेहमी तुमच्यासाठी काही पण करायला आवडेल.
फक्त तुम्ही मला सांगत जा. तर तिने फारच नाजूक स्वरात म्हणू लागली, काय काय करायची इच्छा आहे? मी तिच्याकडे बघितले आणि म्हणालो, सर्व काही. आता माझे बोलणे ती समजली होती आणि म्हणाली, म्हणूनच तू मगाशी ते बघत होता वाटते. आता तिच्या पण मनातले मला समजले होते. ती तिला जवळ घेऊन आणि आता तिचे पूर्ण घटपणे मला लागत होते आणि माझे नेऊन तिच्याकडे ठेवले. मी असे करताच तिला काय झाले माहीत नाही, ती एकदमच रंगात आली आणि मला जोरात घट पकडून पाठिंबा देऊ लागली. काही वेळ असे चालताच तिने आपले आणि माझे दूर केले आणि म्हणाली, तू माझी फार मदत केली, म्हणून आज हे सुद्धा मदत कर, कारण मी फार दिवसापासून मला भूक लागली आहे. मी पण तिला म्हणालो, आज तुमची फार चांगल्या पद्धतीने मदत करतो, म्हणजे तुम्हाला नंतर भूक लागणार नाही. आता मी वर जाऊन अगोदर त्याला स्पर्श केला आणि हळूच माझ्या हाताने आत शिरलो. पण तिची स्थिती आता फारच वेगळी दिसून येत होती आणि तिचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. मला म्हणाली, लवकर, मला आता फारच भलते वाटत आहे, म्हणून तू जास्त वेळ नको घालवू. आता मी तिची स्थिती पाहून एकदम आत प्रवेश केला, पण माझ्या या गोष्टीमुळे तिच्या डोळे पाणावले होते, पण ते आनंदाने या अजून कशाने पाणावले ते मला कळले नाही. आता मी अजून वेगाने आपले काम करू लागलो आणि ती पण मला प्रतिसाद देऊ लागली. मी तिला त्या दिवशी फारच खुशी दिली आणि तिला पण फार छान वाटू लागले. त्या दिवशी आम्ही एकमेकांना सोबत आनंद व्यक्त केला आणि सकाळी उठून आपल्या खोलीत आलो. नंतर मी जॉबवर असताना तिचा मला कॉल आला आणि म्हणाली, आज पण इकडे ये जेवण करायला. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.